जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोपाळ चौधरी नावाची व्यक्ती आपल्या मागणीसाठी एक महिना आंदोलन करत आहे. मंत्री पंकजा मुंडे यांचा ताफा तेथून जात असल्यानं मागणीचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न केला असेल. त्यांना पोलिसांनी अडवलंय. पण दुर्दैवाची गोष्ट म्हणजे DYSP आनंद कुलकर्णी यांनी भर चौकात चौधरीच्या 2-2.5 वर्षाच्या मुलासमक्ष त्याच्या कमरेत लात घातली. त्याची मागणी कायद्याची चौकट पाहून मान्य करा किंवा न करा, पण ती लात मात्र तळपायापासून मस्तकापर्यंत भिडणारी होती. एका ताईनं व्हिडिओतून हे दृश्य पाहून तिखट शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यातूनच मला एक काव्यरचना सुचले. हादरला असेल श्रावण, उच्च पदस्थ होता म्हणून का चढला होता माज, 2 वर्षाच्या लेकरासमक्ष घातला बापाला लाथ. प्रत्येक बाप मुलासाठी असतो त्याचा हिरो, हरताळा फासला जालनात त्याला करून टाकला झिरो. आंदोलनवाला खात नव्हता टाळूवरचं लोणी, महिना झाला तरी त्याला विचारत नव्हतं कोणी. मंत्र्यांना पाहून वाटलं असेल फुटेला आता पान्हा, पण कमरेत लात बसली सोबत असता तान्हा. DYSP भावाने रस्त्यात दाखवला रंग, ढसाढसा रडला असेल पंढरीचा पांडुरंग. बालमन दुखावणे जगी मोठे पाप, सांगून गेला रावण. वृद्ध सेवेचं प्रतीक मानलेला हादरलेला असेल श्रावण, हादरला असेल श्रावण. काव्यरचना शंकर कोराणे, पत्रकार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, कुराड, सिंधुदुर्ग.
ताफा अडवून आपल्या अडचणी सांगण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्यांना पकडलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात असताना DYSP अनंत कुलकर्णी यांनी मागून पळत येऊन अगदी फिल्मी स्टाईलमध्ये त्यांच्या पाठाणीत लात घातली. कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल असं कृत्य DYSPने केलेलं आहे. याला DYSP म्हणावं की वर्दीतील पिसाळलेला कुत्रा? विषय काही असो, बापाच्या मागं पळणारा हातात पिशवी घेऊन लेकरू या DYSPला दिसलं नाही. धावून जाऊन उडी मारण्याच्या अगोदर या DYSPने या लहान लेकराकडे एकदा तरी बघितलं पाहिजे होतं. बापाच्या पेकाटात लात घालताना असला पोलीस बघून भविष्यात पोलीस खात्याबद्दल काय आस्था राहील या लहान लेकराच्या मनात? या DYSPला माझा खडा सवाल आहे. आम्हा जनतेच्या घामाच्या टॅक्सपेयरच्या पैशावर जो तुम्ही भरमसाठ पगार घेता, त्या पगाराची परतफेड जनतेच्या कंबरड्यात लात घालून करता का? मी शीतल दानवले या DYSPचा जाहीर निषेध करते. महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे की या DYSPचं त्वरित निलंबन करावं, जेणेकरून अशा प्रकारे मानवी हक्काचा अनादर करताना इतर अधिकारी 10 वेळा विचार करतील.